नित्यपाठ गुरुचरित्र अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. समस्त शिष्य तीर्थेसी स्वामी निरोपे गेले परियेसी, होतो आपण गुरुपाशी सेवा करीत अनुक्रमे. संवत्सर एक तया स्थानी होते गौप्य श्री गुरु मुनी. अंबा आरोग्य भवानी स्थान बरवे मनोहर असता तेथे वर्तमानी. आला ब्राह्मण एक मुनी श्री गुरु ते देखोनी नमन करी भक्तिभावे. तप करीतो बहु दिवस स्थिर नव्हे गा मानस, याची कारणे ज्ञानास न दिसे मार्ग आपणाते. ऐकोनी मुनींचे वचन श्री गुरु पुसती हासोन, जाहलासी तू केवी मुनी गुरु विणे सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती, दुःख दाटले अपरमिती. ऐक स्वामी गुरुराया, गुरु होता आपणासी एक, अतिनिष्ठुर त्याचे वाक्य माते गांजिले अनेक. अकृत्य सेवा सांगे मज, येणे परी बहुत दिवशी होतो तया गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरुमूर्ती हास्य वदन, म्हणती ऐके ब्राह्मणा आत्मघातकी तूची होसी. न विचारीसी आपुले गुण तू ते कैचे होय ज्ञान, गुरुद्रोही तूची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरूंचे गुणदोष सदा उच्चार करती हर्षे, ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवी आता. जो जाणे गुरूंची सोय त्यासी सर्व ज्ञान होय, वेदशास्त्र सर्व होये. गुरु संतुष्ट होताची. ऐकोनी श्री गुरूंचे वचन माथा श्री गुरुचरणी ठेवून विनवितसे कर जोडून करुणावचने करुनिया. कैसा गुरु ओळखावा, कोणे परी आहे सेवा, प्रकाश करोनी सांगावा. विश्ववंद्य गुरुमूर्ती श्री गुरु म्हणती ऐक मुनी, गुरु म्हणजे जनक जननी, उपदेश करता आहे कोणी, तोची जाण परमगुरु. गुरु विरिंची हर जाण, स्वरूप तोची नारायण, मन करुनी निर्वाण, सेवा करावी भक्तीने. द्वापारांती परियेसी, विप्र एक धौम्य ऋषी, तिघे शिष्य होते त्यासी, वेदाभ्यास करावया. पूर्वी गुरूंची ऐसी रीती, शिष्या करवी सेवा घेती, अंतःकरण त्यांचे पहाती. निर्वाणवरी शिष्याचे पाहोनिया अंतःकरण, असे भक्ती निर्वाण, कृपा करीती तत्क्षण, मन कामना पुरविती. ऐसा धौम्य मुनी भला, तया आरुणी पांचाळा, एके दिवशी निरोप दिल्हा. ऐक द्विजा एक चित्ते, शिष्यासी म्हणे धौम्य मुनी, आजी तुवा जावो निरानी, वृत्तीसी न्यावे तटाक पाणी, जववरी होय तृप्त भूमी. ऐसा गुरूंचा निरोप होता, गेला शिष्य धावत, तटाक असे पाहता, कालवा थोर वाहातसे. मग मनी विचार करी, गुरूंचे शेती न चढेवारी, प्राण त्यजीन निर्धारी. गुरूंचे वृत्ती निमित्त, घालिता उदक प्रवाहात, जाती पाषाण वहात, आपण आड पडो म्हणत, निर्धारिले तयावेळी. त्याचा गुरु धौम्य मुनी, विचार करी आपुले मनी, दिवस गेला अस्तमानी, अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारित, गेला आपुले वृत्तींत, जाहले असे उदक बहुत, न देखे शिष्य तया स्थानी. ऐसे मनी विचारित, उंच स्वरे पाचारित, अरे शिष्या सखया म्हणत, प्रेमभावे बोलावी, येणे परी करुणा वचनी. पाचारी तसे धौम्य मुनी, शब्द पडे शिष्यकानी. तेथोनी मग निघाला, येवोनिया श्री गुरुसी, नमन केले भावेसी. धौम्य मुनी महाहर्षी, आलिंगोनी आश्वासिले, वर दिधला तयावेळी. ऐक शिष्या स्तोम मौळी, तू ते विद्या आली सकळी, वेदशास्त्रादी व्याकरण. दुसरा शिष्य बैद जाणा, गुरूंची करी शुश्रूषणा, त्याचे पहावया अंतःकरणा. धौम्य गुरु म्हणतसे, रक्षुनिया वृत्तीसी, आणावे धान्य घरासी. ऐसे म्हणता महाहर्षी, गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जववरी, अहोरात्री कष्ट करी, राशी होता अवसरी, आला आपुले गुरुंपाशी. मग म्हणे धौम्य मुनी, बारे शिष्या शिरोमणी, कष्ट केले बहुतरानी, आता धान्य आणावे. म्हणून देती एक गाडा, तया जुंपोनी एक रेडा. गुरु म्हणे जावे पुढा, शीघ्र यावे म्हणतसे. दोन्ही खंडी साळीसी, भरी शिष्य गाडियासी, एकीकडे रेडियासी.
जुंपोनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी, आपण न ये तया सरसी. मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राणे तया सरसी चालत आला मार्गासी, रुतला रेडा चिखलेसी. आपुले गळा ओढी तसे सोडून या रेडियासी, काढिले शिष्ये गाडियासी, ओढिता आपुले गळा फासी. पडूनी प्राण त्यजू पाहे. इतुके होता निर्वाणी, सन्मुख पातला धौम्य मुनी. त्या शिष्या ते पाहोनी नयनी, कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्या ते आलिंगोनी करुणा भरिते, वर दिधला अभिमते. संपन्न होसी वेदशास्त्री. तिसरा शिष्य उपमन्यू, सेवेविषयी महानिपुण, गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियेसा. त्यासी म्हणे धौम्य मुनी, तुझ सांगतो म्हणोनी, नित्य गुरे नेवोनी रानी, रक्षण करी तृणचारे. अंगीकारोनी शिष्यराणा, गुरे घेओनी गेला राना, क्षुधाक्रांत होवोनी जाणा. चिंतितसे श्री गुरुसी, चरती गुरे नदी तीरी, आपण तेथे स्नान करी, तयाजवळी घरे चारी. असती विप्र आश्रम तेथे, जाऊनिया तया स्थाना, भिक्षा मागे परिपूर्ण, भोजन करी सावधान. गोधन रक्षी येणे परी, गुरु निरोपे येरे दिवसी, गुरे नेऊनी रानासी, मागे भिक्षा नित्य जैसी, नेऊनी दिधली घरात. घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण, पुनरपि जाई तया स्थाना, भिक्षा करुनी जेवितसे. नित्य भिक्षा वेळा दोन्ही, पहिली भिक्षा देवोनी सदनी, दुसरी आपण भक्षुनी. काळ ऐसा कंठी तसे. ऐसे म्हणता धौम्य मुनी, तया शिष्यावरी कोपोनी, म्हणे भिक्षा वेळ दोन्ही, आणोनी घरी देईपा. गुरु निरोप जेणे परी, दोन्ही भिक्षा आणूनी घरी, देता जाहला प्रती करी. मनी क्लेश न करीच. स्तनपिता वासुरासी, उच्छिष्ट गळे संधीसी, वाया जाते भूमीसी. म्हणून आपण जवळी गेला, आपण असे क्षुधाक्रांत, म्हणून गेला धावत, पसरोनिया दोन्ही हात, धरी उच्छिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीरपान करी, घेऊनी आपुले उदर भरी, दोन्ही वेळ भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. भक्षू नको म्हणे गुरु, नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे येरू, काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित, जात होता रानात, गळत होते क्षीर बहुत. एका रुईचे झाडासी पाने तोडूनी कुसरी, तयामध्ये क्षीर भरी, घेत होता धनीवरी. तव भरिले अक्षियांत तेणे गेले नेत्र दोन्ही. हिंडतसे रानोरानी गुरे न दिसती नयनी. म्हणून चिंता करीतसे काष्ठ नाही अक्षिहीन. करीतसे चिंता गोधना गुरे पाहो जाता राना. पडिला एका आडात पडिला शिष्य तया स्थानी. दिवस गेला अस्तमानी चिंता करी धौम्य मुनी. अजूनी शिष्य न येचिका पाचारिता धौम्य मुनी. ध्वनी पडला शिष्यकानी प्रत्योत्तरे देता क्षणी. जवळी गेला कृपाळू ऐकोनिया वृत्तांत. उपजे कृपा अत्यंत अश्विनी देवास्तवी म्हणत. निरोप दिधला तये वेळी निरोप देता तये क्षणी. अश्विनी देवता ध्यायमनी दृष्टी आली दोन्ही नयनी. आला श्री गुरु सन्मुखेसी प्रसन्न होऊनी शिष्यासी. हस्त स्पर्शी मस्तकेसी वेदशास्त्रादी तत्क्षणेसी. आली तया शिष्याते होईल तुझी बहुकीर्ती. शिष्य होतील तुझ अत्यंती उत्तंक नाम विख्याती. शिष्य तुझा परियेसी तोची तुझ्या दक्षिणेसी. आणील कुंडले परियेसी जिंकोनिया शेषासी. कीर्तिवंत होईल ख्याती जाहली त्रिभुवनात. तक्षक आणिला इंद्रासहित गुरु कृपेचे सामर्थ्य. ऐसे असे परियेसा ऐसा श्री गुरु निरोप देता. विप्र जाहला अतिज्ञाता चरणांवरी ठेवुनी माथा. विनवी तसे तया वेळी ऐसे शरीर माझे द्रोही. काय उपयोग वाचुनी पाही जीवित्वाची वासना नाही. प्राण त्यजीन गुरुप्रती अनुतप्त जाहला तो ब्राह्मण. निर्मळ जाहले अंतःकरण अग्नी लागता जैसे तृण. भस्म होय तत्क्षणी बोलावोनी ब्राह्मणासी. निरोप देती कृपेसी न करी चिंता तू मानसी. गेले तुझे दुरित दोष. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो भक्तीसी. रोमांचळ उठती हर्षी सद्गदित कंठ जाहला. निर्वाण देखोनी अंतःकरण प्रसन्न जाहले श्री गुरु आपण. मस्तकी ठेविती कर दक्षिण तया ब्राह्मणासी परियेसा. परीस लागता लोहासी सुवर्ण होय 52 कसी. तैसे तया द्विजवरासी ज्ञान जाहले परियेसा. ऐसे परी श्री गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संभाषिती. निरोप घेऊन या त्वरिती गेला आपुल्या गुरुंपाशी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी. भिल्लवडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सन्निध.
कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी श्री गुरु राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गुरुसुश्रुणमाहात्म्यवर्णनं नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.